राहण्याचं मूळ कारण त्यांची वक्तव्य हेच आहे. दापोलीमध्ये अत्यंत वाईट पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत वक्तव्य करणं, भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी नुकताच प्रवेश केला आहे माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब यांच्यावरती टीका टिप्पणी करणं, उमेदवारांवरती विरोधी उमेदवारांवरती अत्यंत वाईट पद्धतीने भूमिका घेणं, हा सगळा विषय महायुतीचे उमेदवार आत्ताचे खासदार तटकरे साहेबांच्या कानावरती आम्ही पहिल्या सभेमध्येच घातला की या पद्धतीने जर काही थांबले नाहीत तर प्रचंड मोठं नुकसान हे महायुतीचं करणार आहेत. उमेदवार म्हणून त्यावेळी त्यांची मजबुरी होती, पण तरी वास्तव हेच होतं की हा एक प्लॅन होता की काय. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याला मुद्दामून निदर्शनास आणतो, अशाच पद्धतीची वक्तव्य त्यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघात पण केली. गुहागर विधानसभा मतदारसंघ माझा, इथे लीड पंचवीस हजारचं मी मिळवून देईन, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हिणवणं, नीट प्रचार यंत्रणा न राबवणं अशा अनेक मुद्द्यांमुळे गुहागर विधानसभा सुद्धा मतदारसंघ सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये मागे राहिला, हे वास्तव आहे. या सगळ्याचा अहवाल पक्ष म्हणून आम्ही आमच्या नेतृत्वाकडे दिलेला आहे. कदाचित तो तटकरे साहेबांनीही दिला असेल, पण मी उमेदवार उभा आहे म्हणून मला मतदान करा असं इथले विद्यमान आमदार ज्यावेळेला या सगळ्या प्रचार सभेमध्ये सांगत होते, मी उमेदवार असं गृहीत धरून चला आणि मला मतदान करा तटकरे साहेबांना, असं ज्या वेळेला रामदास भाई सन्माननीय सांगत होते, असं असतानाही दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही फटका बसलाय याचा अर्थ स्पष्ट आहे की दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि रामदासभाईंच्या भूमिकेबाबत जनतेमध्ये मोठा रोष आहे आणि त्यांच्या रोषामुळे महायुतीचा उमेदवाराला इथे मतं कमी मिळाली असा स्पष्ट आरोप या निमित्ताने मी आता करतोय. या सगळ्या गेल्या आठ दिवसापूर्वी त्यांनी ज्या काही पत्रकार परिषदा घेतल्या त्याच्यामध्ये पुन्हा एक मुद्दा त्यांनी प्रकर्षाने मांडला आहे, तो म्हणजे कोकणचं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत अत्यंत आक्षेपार्ह भाषा ते पुन्हा वापरायला त्यांनी सुरुवात केली. प्रगती फक्त ह्या दीड दोन महिन्यात एकच आहे की गेल्या लोकसभेच्या अगोदर त्यांना रवींद्र चव्हाण साहेब कोण माहीत नव्हते, मात्र लोकसभा निवडणुकीनंतर रवींद्र चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत याची तरी त्यांना माहिती मिळालेली आहे. मुळात आपण सगळ्यांनी गोष्ट समजून घेतली पाहिजे की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला हा अधिकार आहे की आपण आपला मतदार जिथे आहे किंवा आपण ज्या भागामध्ये राहतो तिथल्या नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी आपलं जर का सरकार आहे तर कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करणं, मागणी करणं आणि निधी मंजूर करून आणणं ही प्रक्रिया तर निरंतर चालत आलेली आहे. मला सन्माननीय रामदासभाईंना आठवण करून द्यायची आहे की दोन हजार चौदा ते एकोणीस ते विधान परिषदेचे आमदार होते, मंत्री होते राज्याचे. भूमिपूजनांमुळे त्यांनी जो काही आता परत गोंधळ घालायला सुरुवात केली, त्यांचा मुलगा तर त्यावेळेला आमदार नव्हता, योगेशजी त्यावेळेला आमदार नव्हते, पण भूमिपूजन ते करत फिरत होते, उद्घाटन करत होते. त्यावेळेला स्थानिक इथला जो सिटिंग आमदार असेल, भले तो विरोधी पक्षाचा असेल, त्याच्या हक्कावरती आपण गदा आणतोय याची माहिती त्यांना त्यावेळेला नव्हती का? भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या माध्यमातून, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो निधी येतोय त्या फलकावरती योगेशजींचं नाव आहे, खासदार महोदयांचं नाव आहे, त्यांचा उल्लेख आम्ही केला आहे की या सरकारच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी आला. भूमिपूजनांचा एटिकेट्स ते आम्हाला सांगतायत की स्थानिक आमदारावरती काय हे काय होतंय, त्याचा हक्कावरती हे होतंय. हरणईचं असलेलं सागरमालामधलं असलेलं जेटीचं भूमिपूजन तुम्ही केलं, सागरमालाला पंच्याहत्तर टक्के रक्कम केंद्र सरकारची आहे, मोदी साहेबांचा फोटो तुम्ही लावत नाही. सुधीरभाऊ मुनगंटीवार त्या खात्याचे मंत्री, त्यांचा फोटो आपण लावतो का याचा विचार केला पाहिजे. फक्त मी असा विषय काही चालणार नाही. केंद्र सरकारचे पैसे, अहो कृतज्ञता तर व्यक्त करा त्यांची, म्हणा तर भाषणामध्ये हो मोदी साहेबांनी हे निधी दिला, पंचवीस टक्के रक्कम राज्य सरकारची आहे, हे काय वैयक्तिक तुमच्या मालकीचे पैसे नाही आलेले. असे एक ना अनेक विषय आहेत. राष्ट्रीय जलजीवन मिशन, राष्ट्रीय जलजीवन मिशनचा जो बोजवारा उडतोय, आपण भूमिपूजन मोठ्या थाटामध्ये केली, मग ज्या त्रुटी गावोगाव आता राहतात त्याचं आपण त्याची जबाबदारी पण आपण घेतली पाहिजे पालक म्हणून, की हो काही ठिकाणी त्रुटी झाली आणि ह्या त्रुटी ज्या झाल्यात ना त्या का झाल्यात, म्हणून मी मगाशी एकच वाक्य फक्त सांगितलं, अजून अनेक गोष्टींना आम्ही स्पर्श करत नाही आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की शिवसेनेचे नेते म्हणून रामदासभाई पत्रकार परिषद घेतात, पण त्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये त्यांचा आमदार असलेल्या मुलग्याची जी बाजू ते घेऊन भांडतायत किंवा मांडण्याचा प्रयत्न करतायत, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत जे अनुदार उद्गार वारंवार रामदासभाई काढतात.